lok_news_marathi, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून प्रवीण मोहन पाटील यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. हनुमंतनगर, हजारे मळा आणि बोडरे वस्तीतील वाढत्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या, गटारींची दुरावस्था आणि रस्त्यावरील खड्ड्यांचा प्रश्न सोडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. माझ्या प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठीच मी अपक्ष उमेदवारी केली आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी आपले चिन्ह क्रिकेटची बॅट असल्याची माहितीही दिली. प्रभागातील विकास कामांना गती देण्याच्या आश्वासनासह पाटील यांनी जनतेचा कौल मिळवण्यासाठी प्रचाराला सुरुवात केली आहे.
नगरसेवक पदासाठी उमेदवारी केलेली आहे. तसेच विटा शहरात चौकामध्ये आज चौकामध्ये सिग्नलची व्यवस्था नाही, त्यामुळं अपघाताचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्यामुळं मी त्या समस्या सोडवण्यासाठी विटा नगर परिषदेमध्ये मी नगरसेवक या पदासाठी उमेदवारी केलेली आहे. तसेच आमच्या प्रभागामध्ये मी जर का येत्या 2 तारखेला तुम्ही माझ्या क्रिकेट बॅट या चिन्हासमोरचं बटन दाबून जर का मला विजयी केलं तर मी वचननामा केलेला आहे. तर प्रभागामधील तरुण पिढीला व्यसनमुक्त करून त्यामध्ये प्रभागामध्ये माझ्या मी जिम सांगली या महाराष्ट्र शासनाकडून मी अनुदान घेऊन जिमची व्यवस्था करणार आहे. तसेच सुसज्ज तरुण मुलांसाठी सुसज्ज वाचनालय चालू करणार आहे. तसेच प्रभागामध्ये मी रस्त्याची चांगली व्यवस्था, तसेच स्वच्छतेमध्ये स्वच्छता मोहीम राबवून त्यामध्ये रस्ते स्वच्छ, गटारी स्वच्छ, म्हणजे हे होणार नाही, मच्छर, डेंग्यूचा रोग प्रसार होणार नाही यासाठी मी उमेदवारी केलेली आहे. तसेच विटा नगर परिषदेमध्ये असलेल्या समस्यामध्ये मी आपल्या ज्या प्रभागामध्ये जी पाण्याची व्यवस्था आहे, ते पाण्याची व्यवस्था 24 तास पाणी आपल्याला कसं उपलब्ध करता येईल आणि त्या घेतलेल्या पाण्याच्या व्यवस्थेमध्ये जे आपण जेवढं पाणी वापरात करू तेवढंच बिल आपल्याला कसं प्रभागामध्ये लोकांच्याकडून घेता येईल याची व्यवस्था मी विटा नगर परिषदेमार्फत निवडून आल्यानंतर करणार आहे.